या ठिकाणी आमच्या समाजाचे विचारधारा करण्यासाठी तुम्ही एक आम्हाला एक व्यासपीठ दिलं. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाबद्दल अतिशय कुठलाही उमेदवार, ते भाजपचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असू द्या, कुठला असू द्या, प्रथमतः ह्या जी राष्ट्रीय पक्ष आहेत ह्या पक्षाने एकानेही आमच्या अशा मुस्लिम समाजाच्या असा व्यक्ती नाही की त्या ठिकाणी खासदारीसाठी एकालाही तिकीट या ठिकाणी दिलं नाही. त्याबद्दल मी ह्या पक्षाचं एक निषेध ह्या ठिकाणी करतो आहे. दुसरी गोष्ट आपण ती विचारलं की आपला विचार या ठिकाणी काय, मला एवढंच सांगायचं आहे की मुस्लिम समाज कधी कुणाला काही मागत नाही. आमची जी मुलं बाळं आहेत ती सगळी रोडवर आहेत, मग ती क गॅरेज असू द्या, चिकन दुकान असू द्या की इतर कुठला व्यवसाय असू द्या, शिक्षण क्षेत्रामध्ये आम्हाला आरक्षण नसल्यामुळं आमची मुलं शिक्षण घेऊ शकत नाहीत आणि शिक्षण घेत नसल्यामुळं ह्या ठिकाणी आरक्षण मिळत नसल्यामुळे हे मुलांना फक्त दुसरा उद्योग नाही, ती कारण ही उद्योग करून कसं तरी आपलं कुटुंब निरा निवारण करायचं या ठिकाणी काम करतात. परंतु ह्या ठिकाणी इलेक्शन आलं पाच वर्षानंतर तर ही जी राजकीय मंडळी आहेत, जी आता उमेदवार आहेत, ही मोठी मंडळी आहेत. कारण का ही अल्पसंख्याक म्हणजे आम्ही अल्पसंख्याक नसूनसुद्धा आम्ही अल्पसंख्याक म्हणतो आहे. हे जी कारणं आहे ती की आमची मुलं बाळं आज सध्या तुम्ही बघा, विचार करा, त्याचा कोणीही विचार करत नाही. म्हणजे आता इलेक्शनाला आम्हाला तुम्ही गोड बोलणार, आमच्याकडून काय मनधरणी करणार, पैसे देणार, ही करणार आणि मतदान करा, एवढंच फक्त तेवढ्यापुरतंच आमची मुस्लिम समाज फक्त यांनी हे केले. परंतु आमचा एकही महाराष्ट्रामध्ये असा नेता नाही की त्याला बाबा खासदारकी तिकीट द्यावं. ज्या ठिकाणी मुस्लिम समाज जास्त आहे त्या ठिकाणी देऊ शकतात, परंतु नुसतं मताचा वापर करायचा आणि मताचा वापर करून तुम्ही नुसतं आमचं जरा त्या भाजीमध्ये कसं कढीपत्ता का टाकून कसं फोडणी झाली परत काढून टाकतात, तशी पद्धती या ठिकाणी चाललेली आहे. तर ह्यामुळं मी सोलापूर जिल्ह्यामध्ये मी माझे बरेच ह्या ठिकाणी मित्रमंडळी आहेत. मग आमचा एक मित्र आहे भाजपचा जिल्हा अध्यक्ष मुख्तार भाई असू द्या, बहुजनमध्ये ब बहुजन विकास आघाडीमध्ये आहेत, काँग्रेसमध्ये आहेत, बरेच ह्या ठिकाणी आहेत. परंतु ह्या मी सर्व अध्यक्षांना मी सांगेल की आपल्या आपल्या पक्षाच्या जी काय प्रमुख पदाधिकारी त्यांना तुम्ही सांगा असं की मुस्लिम समाजातला एकही असा अधिकारी व्यक्ती नाही की त्याला आपण बाबा खासदारकीपद द्यावं. आता राष्ट्रीय पक्ष आहे भाजप, त्या भाजप पक्षामध्ये बरीच मुस्लिम समाजाची चांगली हे आहेत, राष्ट्रवादीमध्ये आहेत, काँग्रेसमध्ये आहेत, परंतु एकाचाही विचार झाला की आपल्या मुस्लिम समाजाला ह्या ठिकाणी उमेदवारी द्यावी. अंतुले साहेब मुख्यमंत्री असताना तेवढंच महाराष्ट्रात एकच झालं की मुख्यमंत्री काँग्रेस पक्षाने त्या टायमाला मुख्यमंत्री दिलं, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठलं पद आम्हाला मिळालं का चांगलं, ही मी बघितलं. आणि ज्यावेळेस मी काय म्हणतो आहे की महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ मंत्रिमंडळामध्ये आमचा माणूस असला की आमच्या समाजात ती विचार करेल.
परंतु असं आहे की आता या ठिकाणी बघितलं पुसेसावळीमध्ये जे प्रकार झाला त्या त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं की आमच्या लोकांवर ज्यावेळेस अन्याय झाला तर ह्या नेते मंडळींनी कुणी विचार केला का ह्या ठिकाणी त्या बाबा मुलाला त्या घरच्यांना कुठं नोकरी लावावी, कुठं काय ते त्याला द्यावं, असली भूमिका कधी नाही. फक्त मतापुरतं आमच्यापाशी येऊ नका. आणि आमचं एक अजून एक सांगणं आहे की आरक्षणबद्दल तुम्ही जे का धनगर समाजाबद्दल आरक्षण ब दिलं पाहिजे, मराठी समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीला आरक्षण दिलं पाहिजे, परंतु ह्या ठिकाणी जे खासदार ह्या ठिकाणी उभा राहणार आहेत त्यांनी मुस्लिम समाजात ह्या ठिकाणी नाव घेतलं पाहिजे आणि त्यांनी सांगितलं पाहिजे की आम्ही ह्या समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. आम्ही दुसरं काय मागत नाही, आम्ही बाबासाहेबांच्या ज्या राज्यघटनेमध्ये जे लिहिलेलं आहे ते अधिकार आम्हाला दिला आहे ते आम्ही तुम्हाला मागतोय. आणि त्या ठिकाणी आता हे देशाचं राज्य हे मतदान आहे, हे ह्यातून जे सा खासदार जाणार तर ते खासदाराने आमच्यासाठी काहीतरी ज्या जे सदनामध्ये बसून सांगितलं पाहिजे की ह्या ठिकाणी मुस्लिम समाजालासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे. एवढं जरा झालं आम्हाला दुसरं काय नाही. आमची मुलं बाळं ह्या ठिकाणी शिकली आणि नोकरी लागली तर त्यांचा परपंच झाले. आता तुम्ही सातत्याने बघा, आमची मुलं तुम्ही बघताय, मग पुढारीही बघतात, नेते मंडळी बघतात, परंतु असं कोणी म्हणत नाही की आमची ही समाजाला जरा खरोखरच आपण न्याय दिला पाहिजे. आणि जरा न्याय देत नसाल तर नुसतं मतं मागायचा अधिकारसुद्धा आपल्याला नाही. आणि ह्याकरता माढा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जे का माझे थोडेसे कार्यकर्ते आहेत, लय जास्त मी म्हणत नाही, परंतु जे च चांगले कार्यकर्ते गाव पातळीवर, तालुका लेवलवर, ग्राउंड लेवलवर काम करणारी माणसं आहेत ती, तर त्यांचा मी ह्या ठिकाणी सगळ्यांचा सगळ्यांना विचारात घेऊन सगळ्यांशी चर्चा करून आपण ह्या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघ असू द्या, सोलापूर असू द्या, त्या ठिकाणी त्यांना बोलून मी कुणाला पाठिंबा द्यायचा, कुणाला काय करायचं, कुणाचं काम करायचं ही त्यानंतरच सांगेन. परंतु मी जे काय खासदारगिरी ह्या ठिकाणी उभा राहिलेत त्यांना माझी नम्र विनंती आहे की ह्या ठिकाणी समाजाबद्दल तुम्ही काय तर बोला, कारण का मराठा समाजसुद्धा आरक्षण भेटलं पाहिजे, ओबीसीसुद्धा भेटलं पाहिजे आणि मुस्लिम समाजालासुद्धा भेटलं पाहिजे, कारण जे शिकलेली मुलं आहेत त्यांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे. ह्याकरता मा आमचं सातत्याने ह्या ठिकाणी प्रयत्न राहील. आम्ही दुसरं काही तुम्हाला मागत नाही, एवढीच आमची मागणी आहे, ती मागण्या मान्य केल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आमचा या दोन चार दिवसामध्ये आम्ही सर्व नेते मंडळीला ह्या ठिकाणी बोलवणार आहे आणि आमच्या तालुक्यातले प्रमुख कार्यकर्ते, आम्ही असं बोलत नाही, मोग मोगम बोलत नाही, कारण मोगम बोलायचे आम्हाला हे नाही, परंतु सर्व पक्षामध्ये जी बहुजनांचं सर्वांचं काम करते, रोडवर मोर्चे आंदोलन असू द्या, उपोषण असू द्या, जनतेमध्ये सातत्याने राहतात, असल्या तालुका प्रतिनिधी जे तालुका अध्यक्ष आहेत त्यांना या ठिकाणी आम्ही बोलून घेऊन त्यांचा आम्ही एक विचारधारा या ठिकाणी करू, एक आमची मिटिंग राहील आणि मिटिंग करून आम्ही या ठिकाणी आमचं जाहीर हे करू. परत एकदा मी सांगेल की जे उमेदवार जे खासदारकीला उभा राहिलेत त्यांना नम्र विनंती आहे अजून एकदा की आपण सर्वांनी ह्या ठिकाणी मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याचं कामासाठी तुम्ही ह्या ठिकाणी बोलावं आणि तुम्ही बोलत असला तरच मुस्लिम समाज तुम्हाला मतदान करेल, नाहीतर मतदान करू शकणार नाही.
ही तुम्हाला जाहीरपणे सांगतोय. आम्ही म्हणणार नाही की आमचा समाज तुम्हाला सर्व पाठिंबा, आमचा अधिकार नाही, आमच्या समाजाला सगळ्याला घेऊन आम्ही विचार करणार. लालखानभाई म्हणजे समाज नाही, लालखानभाई सगळ्याला घेऊन चालणारा माणूस आहे. ह्या ठिकाणी मी काय समाजाचा मालक नाही, परंतु समाजाचे जे काय नेते मंडळी आमचे आहेत त्यांना विचारात घेऊन या ठिकाणी आम्ही कोणाला पाठिंबा द्यायचा, कोणाला काय करायचं, कोणाचं काम करायचं ही करील, एवढंच या ठिकाणी बोलतो ना. आधी परत एकदा तुमच्या यूट्यूब चॅनलचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.